चौदा सेकंद आणि एक्क्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली रुद्र योगेश जाधव कोंडमाळा दहाव्या क्रमांकाचे मानकरी. गावठी गटातला नवव्या क्रमांकाचा मानकरी चौदा सेकंद एकोणऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी स्वयंभू कृपा पाडगाव नवव्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर गावठी गटातला आठवा क्रमांक चौदा सेकंद आणि पासष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी तुरळचे कारभारी तुरळ आठव्या नंबरचे मानकरी. गावठी गटातला सातवा क्रमांक, खर तर गावठी गटामध्ये सातवा आणि सहावा या दोन नंबरवर दोन गाड्या समान उतरलेल्या आहेत. चौदा तेहतीस आणि चौदा तेहतीस ही वेळ दोन्ही गाड्यांनी समान घेतलेली आहे. दोघांची पण नावं आता वाचून दाखवतो, पण त्या दोन्ही मालकांनी इकडे माईक जवळ यायचं आहे आणि कोण सहावा ते कोण सातवा चिठ्ठीवर ठरवलं जाणार आहे. पहिली जोडी आहे चौदा तेहतीस मध्ये आलेली राहुल शिंदे शिंदे आंबेरी आणि दुसरी जोडी चौदा तेहतीस मध्ये आलेली भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवली. दोन्ही जोड्या सहाव्या आणि सातव्या क्रमांकाचे मानकरी असणार आहेत. गावठी गटातला पाचव्या क्रमांकाचा मानकरी चौदा सेकंद आणि एकतीस पॉईंट मध्ये आलेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवली पाचव्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी चौदा सेकंद झिरो पाच पॉईंट मध्ये पळालेली जोडी नागेश कदम देवरूख चार नंबरचे मानकरी. तिसरा क्रमांक जी जोडी तेरा सेकंद आणि सत्तर पॉईंट मध्ये पळाली भैरी भवानी प्रसन्न खेरशेत या मैदानावरचे तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर दुसरा क्रमांक तेरा सेकंद आणि एकावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न किरण कदम रामपूर या मैदानावरचे दोन नंबरचे मानकरी. आणि हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली व सिद्धेची ब्रिज युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य दिव्य जिल्हास्तरीय नांगरणी स्पर्धेचा गावठी गटातला एक नंबरचा मानकरी तेरा सेकंद आणि सत्तावीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली. डावीकडे पळाला अरुण होडेंचा छोटा सोन्या आणि उजवीकडे पळाला वेळेकरांचा मोठा सोन्या. जोडीचा ड्रायव्हर होता साहिल चाळके चिचगरीकर.